जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. राज्याचे उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजित पवार यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी शनिवारी सर्वपक्षीय शोकसभेचे आयोजन. नंदुरबार येथे दिनांक जानेवारी 31 रोजी महाराष्ट्र राज्याचे दिवंगत उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजित पवार यांचे विमान अपघातात आकस्मिक निधन झाले, त्यानुषंगाने स्वर्गीय अजित पवार यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी नंदुरबार येथे सर्वपक्षीय शोकसभेचे आयोजन करण्यात आले आहे. ही शोकसभा शनिवार रोजी सकाळी 11 वाजता व्ही जी राजपूत लॉन्स येथे आयोजित करण्यात आली आहे. तरी या शोकसभेस सर्वपक्षीय नेते, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते व अजित दादांवर प्रेम करणाऱ्या व्यक्तींनी या शोकसभेस उपस्थित राहावे असे आवाहन नंदुरबार जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे यांनी केले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
शनिवारी सकाळी 11 वाजता व्ही जी राजपूत लॉन्स येथे महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते आदरणीय अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली देण्याकरता एक सर्वपक्षीय शोकसभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे.